मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण मकर संक्रांत या सणाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मकर संक्रांत या सणाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. ती तुम्ही वाचावी किंवा ऐकावी ही सर्वांना नम्र विनंती. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. पंचांग आणि ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार या वर्षीच्या संक्रांतीची संपूर्ण माहिती मी खालीलप्रमाणे देत आहे. आता आता बघूया आपण संक्रांतीची माहिती. आता संक्रांत कशावर बसलेली आहे, संक्रांतीचं वाहन काय आहे आणि स्वरूप काय कसे आहे. आता भारतीय पंचांगानुसार संक्रांत ही एक देवता मानली जाते आणि तिचे दरवर्षी एक विशिष्ट वाहन असते. आता दोन हजार सव्वीसच्या संक्रांतीचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. आता मुख्य वाहन त्याचं व्याघ्र आहे म्हणजे वाघ आहे आणि उपवाहन अश्व म्हणजे घोडा आहे आणि वस्त्र. आता संक्रांत देवीने हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. आता आयुध, आयुध म्हणजे त्याचे शस्त्र. आता तिने हातामध्ये गदा हे शस्त्र घेतलेले आहे. अंगाला लावलेले सुगंधी द्रव्य कुंकुम म्हणजे केशर आणि कुंकू लावलेलं आहे. भक्ष्य म्हणजे तिचं खाद्य काय आहे. संक्रांत देवी दूध प्राशन करत आहे म्हणजे दूध महाग होणार. आता अवस्था कोणत्या अवस्थेत आहे, तर ती बसलेल्या अवस्थेमध्ये आहे संक्रांत. आता दुसऱ्या भागामध्ये पाहूया तिचे शुभ मुहूर्त आणि पुण्यकाळ. आता सूर्याचा मकर राशीत प्रवेश दुपारी दुपारी होत असल्यामुळे पुण्यकाळ खालीलप्रमाणे असेल. आता संक्रांतीचा संक्रांतीची वेळ चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजून तेरा मिनिटे आणि पुण्यकाळ दुपारी तीन तेरा ते सूर्यास्तापर्यंत आहे. आता महापुण्यकाळ दुपारी तीन तेरा ते चार अठ्ठावन्नपर्यंत. या काळात दान धर्म करणे अत्यंत फलदायी मानले जाते. आता तिसऱ्या भागामध्ये आता संक्रांतीचे परिणाम व फळ. ज्योतिषशास्त्रानुसार संक्रांत ज्या वाहनावर येते आणि ज्या गोष्टी करते त्याचे परिणाम समाजावर दिसून येतात असे मानले जाते. आता वाहन वाघ असल्याने धाडसी निर्णयामध्ये वाढ होईल, परंतु काही ठिकाणी संघर्षही वाढू शकतो. आता दूध प्राशन करत असल्याने दुभत्य म्हणजे जना दुभत्या जनावराच्या आणि दुग्धजन्य पदार्थाच्या उत्पन्नामध्ये तसेच दरात उत्पन्नात आणि दरामध्ये बदल होऊ शकतात.
आता चौथ्या भागामध्ये पाहूया काय करावे आणि काय टाळावे. आता वाण लुटणे. सुवासिनीने हळदी कुंकू करून वाण लुटावे. यावर्षी हिरव्या रंगाचे महत्त्व असल्याने वाणात हिरव्या वस्तू, उदाहरणार्थ बांगड्या देण्यास प्राधान्य दिले जाते. आता दानधर्म. आता दानमध्ये काय करावे? तीळ, गूळ, गहू, सोने, तांबे किंवा नवीन वस्त्र दान करणे शुभ मानले जाते. आता वर्ज्य गोष्टी. वर्ज्य गोष्टी कोणत्या आहेत बघा, की संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, मंजन वापरणे, कडू बोलणे, वृक्ष तोडणे आणि मांसाहार करणे हे वर्ज्य मानले जाते. आता टीप काय आहे, तर या दिवशी तिळाचे महत्त्व अधिक असते, त्यामुळे तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणत स्नेह वाढवावा. आता वरील भागामध्ये संक्रांत कशावर आली, काय नेसली हे सर्व माहिती आता आपण बघितली आहे. सं आता बघूया संक्रांत म्हणजे काय आणि ते किती दिवस ही संक्रांत साजरी के करतात. आता मकर संक्रांती म्हणजे काय? आता मकर संक्रांती हा एक हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सूर्य मकर रा राशीमध्ये प्रवेश करतो. आता सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो, त्या बदलाला संक्रांती असे म्हणतात असे म्हणतात. आता मकर संक्रांती हा सण सलग तीन दिवस साजरा केला जातो. आता तीन दिवसापैकी पहिल्या दिवशी बघूया आपण. पहिल्या दिवशी भोगी असते. तर भोगीच्या दिवशी तीळ लावून बाजरीची भाकरी आणि सर्व मिक्स भाज्या केल्या जातात केल्या जातात आणि त्यामधील एक एक भाकरी शिळी भाकरी ठेवून ती संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांत असे म्हणतात. किंक्रांतीला कर असे सुद्धा म्हणतात. त्या दिवशी ती खाल्ली जाते. आणि आता संक्रांत दुसऱ्या दिवशी संक्रांत हा महत्त्वाचा सण असतो. संक्रांतीच्या सर्व महिला सुगडाची पूजा करतात आणि एकमेकींना वाण देतात आणि त्या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ वाटप करतात. आता हा झाला दुसऱ्या दिवशी संक्रांतीचा सण. आणि आता तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीच्या सणाला किंक्रांत म्हणजे कर असे सुद्धा म्हणतात. त्या दिवशी पाच वर्षाच्या आतील मुलांना बोरन्हाण, बोराने आंघोळ घातली जाते. अशा प्रकारे संक्रांत हा सण तीन दिवस साजरा केला जातो. आता मकर संक्रांती ही वर्षातील एकमेव संक्रांती आहे जी दरवर्षी जवळपास एकाच तार तारखेला येते. एकाच तारखेला मकर संक्रांती कधी साजरी होते. मकर संक्रांती ही दरवर्षी एकाच तारखेला होते. कधी कधी काही वर्षी पंधरा जानेवारीला पण उत्तरायणाच्या सुरुवातीचा दिवस मानला जातो.
म्हणजे दरवर्षी चौदा तारखेला असते व कधीतरी ती पंधरा तारखेला तीन वर्षांनी येते. उत्तरायण म्हणजे काय? आता या दिवसापासून सूर्य दक्षिणेकडून उत्तरेकडे चालू लागतो. या उत्तरायणाचा काळ शुभ, सकारात्मक आणि ऊर्जादायी मानला जातो. आता देवपूजा, विवाह, शुभकार्य यांना या काळात विशेष महत्त्व असते. आता मकर संक्रांतीचे कृषी महत्त्व काय आहे? तर हा सण शेतीशी जोडलेला आहे. नवीन पीक घरात येते. शेतकरी आपल्या कष्टाचे फळ मिळवल्याबद्दल निसर्गाचे आभार मानतात या दिवशी. आता मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व. या दिवशी स्नान, दान आणि पूजेला विशेष महत्त्व आहे. गंगा स्नान केल्यास पुण्य मिळते अशी श्रद्धा आहे. आता तिळाचे दान केल्याने पाप नष्ट होतात असे मानले जाते. आता यामध्ये तिळगुळाचे पण महत्त्व आहे. आता संक्रांतीला तीळ आणि गूळ वापरण्याची परंपरा आहे. आता तिळगुळ घ्या गोड गोड बोला याचा अर्थ, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला याचा अर्थ जुने मतभेद विसरून नातेसंबंध गोड करणे गोड करणे. आता प्रेम, सौंदर्य सौंदर्य वाढवणे. आता तीळ शरीरात उष्णता निर्माण करतात, गूळ ऊर्जा देतो. हिवाळ्यात हे आरोग्यासाठी उपयुक्त असतात, म्हणून ह्या हिवाळ्यामध्ये तिळाचे लाडू, तिळगुळ खाल्ला जातो. आता पतंग उडवण्याची परंपरा. संक्रांतीला पतंग उडवण्याची खास परंपरा आहे. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसतात. आनंद, उत्साह आणि स्वातंत्र्याचे प्रतीक मानले जाते. आता हळदी कुंकवाचे महत्त्व. महाराष्ट्रात विवाहित स्त्रियांना हळदी कुंकवासाठी बोलवले जाते, वाण दिले जाते. सौभाग्य, संस्कृती आणि नातेसंबंध जपण्याचे प्रतीक आहे संक्रांत. आता मकर संक्रांतीचे खास पदार्थ आपण बघूया. तिळगुळाचे लाडू, तिळाची पोळी, पुरणाची पोळी, पुरणपोळी हे मकर संक्रांतीचे खास पदार्थ आहेत. आता भारतात संक्रांती ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. आता महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती म्हणून ओळखली जाते, गुजरातमध्ये उत्तरायण म्हणून, तामिळनाडूमध्ये पोंगल म्हणून ओळखली जाते, आंध्र प्रदेशमध्ये तेलंगणा आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये संक्रांती, पंजाबमध्ये लोहडी नावाने ओळखली जाते.
आता आसाममध्ये भोगली बिहू म्हणून ती ओळखली जाते. आता मकर संक्रांतीचा संदेश काय आहे? तर नकारात्मक विचार सोडून सकारात्मकतेकडे वाटचाल, प्रेम, एकता आणि गोडवा जपणे. आता निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. तर मकर संक्रांतीचा तर मैत्रिणींना, तुम्हाला हा मकर संक्रांतीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.